आंब्याचा सीझन आणि त्यात ही गरमी, मग मँगो मस्तानी झालीच पाहिजे. पुण्याची फेमस मँगो मस्तानी आज आपण घरच्या घरी कशी करायची हे पाहूया. यासाठी इथे मी तीन आंबे पाण्यामध्ये भिजवून ठेवलेले आहेत. यामुळे आंब्यांमधली हीट कमी होते. मस्तानीसाठी लागणारा मिल्कशेक अगोदर आपण बनवून घेऊया. इथे मी दोन मँगोंचा पल्प मिल्कशेक बनवण्यासाठी वापरणार आहे आणि एका मँगोचे बारीक केलेले क्यूब्स आपण मस्तानी बनवताना त्यामध्ये ॲड करणार आहोत. आता एका ब्लेंडरमध्ये मँगोचे हे कट केलेले पीस आणि यामध्ये व्हॅनिला आईस्क्रीम आपण ॲड करायचे आहे. इथे मी दोन स्कूप आईस्क्रीम ॲड केलेले आहे आणि एक कपभर दूध मी यामध्ये ॲड करणार आहे. याला ब्लेंडरला छान फिरवून घ्यायचे आहे. याला छान स्मूदीचे टेक्स्चर येईपर्यंत आपण फिरवून घ्यायचे आहे. आता आपण मँगो मस्तानी असेंबल करून घेऊया. इथे मी मँगोचे बारीक पीसेस ग्लासमध्ये ॲड करून घेतलेले आहे. त्यावर मी आपण जे मँगो मिल्कशेक बनवून घेतलेला आहे तो ॲड करून घेणार आहे. यानंतर थोडीशी टुटी फ्रुटी, थोडेसे ड्रायफ्रूट्स ॲड करून पुन्हा यावर मी mango milkshake, dry fruits, tutti frutti add करून घेणार आहे. लास्टला याच्यावर एक scoop vanilla ice cream add करून थोडीशी टुटी फ्रुटी आणि ड्रायफ्रूट्सने मँगो मस्तानी डेकोरेट करून घेऊया. अशा पद्धतीने ही सुंदर, ॲट्रॅक्टिव्ह आणि तेवढीच टेस्टी अशी मँगो मस्तानी रेडी झालेली आहे. तर अशा नवनवीन रेसिपींसाठी रोहिणी स्पेशल रेसिपीला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करून आपल्या प्रतिक्रिया कळवा.